पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी, राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आपल्या महाराष्ट्राला प्रत्येक क्षेत्रात पुढे नेण्याचे काम करत आहेत. आज माण खटाव मतदारसंघातील माण तालुका राष्ट्रवादी काँग्रेस तालुकाध्यक्ष बाळासाहेब सावंत, खटाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष नंदकुमार मोरे यांच्यासह पंचायत समिती खटाव माजी उपसभापती बाळासाहेब माने हिवरवाडीकर, माजी उपसभापती हिराचंद पवार चितळीकर, निमसोड गावचे विद्यमान सरपंच सुनील मोरे, शंकरराव मोरे दातेवाडी, माजी पंचायत समिती सदस्य मोहनराव बुधे, सरपंच शरद निकम, पोपटराव शिंदे, सरपंच पिंटू डोईफोडे, शिवाजीराव शिंदे, भास्कर चव्हाण, काँग्रेसचे हनुमंतराव भोसले, सरपंच नंदू फडतरे, भानुदास फडतरे, धनाजी फडतरे, गोपीनाथ खाडे, सोमनाथ साठे, अर्जुन पाटील, सदाशिव देशमुख, विजय इंगळे, विष्णुपंत निकम, सुभाष इंगळे, मच्छिंद्र पावसकर, तसेच नडवळ, आंबवडे, गुरसाळे, शिरसवडी, वाकळवाडी, गोपूज परिसरातील कार्यकर्ते मुरली भुसारी, बबन कदम, सुरेश पाटील, जयवंत घाडगे, राकेश चवर, अतुल यलमर, महेंद्र देशमुख, बापूराव घाडगे, माण तालुक्यातील दहिवडी नगरपंचायतीचे कार्यकारी नगरसेवक सूरज गुंडगे, नगरसेवक महेश जाधव, राजेंद्र साळुंखे, माजी उपनगराध्यक्ष विद्यमान नगरसेवक राजेंद्र रामचंद्र साळुंखे, स्वीकृत नगरसेवक दत्तात्रय अवघडे, नगरसेविका वर्षा सावंत, सोसायटी चेअरमन वैशाली सावंत, संचालक संजय जाधव, दत्तात्रय जाधव, प्रकाश जाधव, दीपक मेत्रे, राजेंद्र जाधव, प्रसाद जाधव, लालसाहेब अवघडे, व्हाईस चेअरमन साईनाथ जाधव, माजी नगरसेवक लक्ष्मण खताळ, राजेंद्र महाडिक, वडूजचे माजी नगराध्यक्ष सुनील हिंदूराव गोडसे, उपनगराध्यक्ष मनोज कुंभार यांच्यासह विविध पक्षातील पदाधिकारी, मतदारसंघातील अनेक गावचे सरपंच, उपसरपंच, विविध विकास सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, नगरसेवक, नगरसेविका, सामाजिक कार्यकर्ते, मान्यवर आणि त्यांच्या असंख्य सहकाऱ्यांनी भाजपचे कमळ हाती घेऊन महाराष्ट्र प्रदेश कार्यालय मुंबई येथे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश केला. पक्षप्रवेश केलेल्या सर्व पदाधिकारी, मान्यवर आणि कार्यकर्त्यांचे भारतीय जनता पक्षात सहर्ष स्वागत आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. या पक्षप्रवेश सोहळ्यात खटाव तालुक्याचे माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर, माजी जिल्हा परिषद सदस्य सिद्धनाथ, पतसंस्थेचे चेअरमन अरुण गोरे, सातारा जिल्हा परिषदेचे कृषी व पशुसंवर्धन माजी सभापती शिवाजीराव शिंदे, खटाव तालुका भाजप अध्यक्ष धनंजय चव्हाण, सातारा जिल्हा भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चा अध्यक्ष चिन्मय कुलकर्णी, भाजप माण खटाव विधानसभा निवडणूक प्रमुख सोमनाथ भोसले, युवा नेते विशाल बागल, खटाव तालुका भाजप उपाध्यक्ष शशिकांत मोरे, निलेश करपे, काकासाहेब बनसोडे, किसान मोर्चा भाजप अध्यक्ष सुभाष खाडे, आनंदराव देवकर यांच्यासह अनेक भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.